बाप्पाचो कॅमेरा भेटलो हा. जुन्याचो दाखव तुमका कसो काय तो.
देखव तरी आमका कोणतो.
कानपाट पोडी.
कसं येत?
यांनी माका फसवलं ना, यांनी फसवलं माका यांनी. उद्या ना. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ मस्त एकदम झालेली आहे, ऊन पण मस्त कोळा पडता. लवकर उठलं आहे कारण औषधी नाईट होती आणि मग ते काय घ्यायचा होता, त्यामुळे लवकर उठलं. तर 9, 9:30 वाजता उठा आणि जाऊचा आज कणकवलीत जाऊचा. तर गाडीचं थोडंसं काम आहे, अपनी की गाडी है उसका काम है. तर ह्याचं आपलं काय तर टायमिंग चेंजचो काहीतरी आवाज येतो त्याचो, तर चेंज करूची आहे. आणि परत बँकेत पण जावचं, त्यामुळे कणकवलीत जाऊचं, कारण हय बँके आमच्या शाळेत जवळपास नाही. देवगडात बघितलं आहे काल मी जाऊन, पण देवगडात पण नाही आहे. आणि आमचे चंपाबाई उठलेले आहेत. हां, काय काय इलं? काय? काय काय आला? चंपाची पण आमची सकाळ झालेली आहे. काल मासे घाला नव्हत दबावून. आणि ह्या आमचा घर सगळं आमका वाटलं याच्यावर चलते सगळी पुढची बाय सगळा तोडफोड झालेला आहे. पुढचा पण तोडून टाकलेली आहे. या आपला पुढची भिंत तोडल्यानी, परत अकडची पण तोडल्यानी पूर्ण. तर असा हा कामगार अजून इले नाही आहेत, ते येतील 9, 9:30 पर्यंत येतात. पूर्ण तोडून टाकलेला आहे. काय सांगितलेलं, हय हय सून किचन मध्ये होतो दरवाजा, हॉल राहतो हय पूर्ण किचन, हा एक रूम हा, त्या हय ठेवले फक्त दरवाजा, हय एक हॉल, ती थंयसून मद होतली. आणि हयसून बाहेर उतरून जावक रस्तो म्हणजे मागच्या साईडला. आणि हय बाथरूम, बाथरूम छोटूसा, हय दरवाजा येतो बाथरूम येतो या साईडला. ह्या बंद करूचा. चल चल, या पण दरवाजा बंद होतला, कारण हॉल पूर्णकडे ही सेपरेट रूम करूची इकडे या साईडला. आणि ही मागची साईड आमची सगळा खोदून ठेवल्यानी. या पण दरवाजा बंद होचा. आणि ये हमारा मागचा साईड आहे.
पूर्णपणे. त्या साईडला आमची विहीर आहे तकडे, त्या साईडला तकडे सार्वजनिक विहीर आहे तकडे त्या साईडला. तर चला थोडा मित्राक घेतोय आता, खाली जातोय. मित्र होतो सोबत कणकवली जाताना, त्याका घेतोय आणि मग निघतोय. ठीक आहे. अशी जर सकाळ रोजची होत असतात तर आयुष्यात अजून काय असावं ना. हे बघा आमच्या रोशन सावंतची आई चालली आहे बाजारात, काय घेऊन. काय घेतलं?
एका
काय घेतलं?
हा ते माझं डॉक्टर जवळ.
खय आता कशा काय आता आला
आता काय झाला सांग जिला डॉक्टर जवळ जातो.
येईल बघतो ऑनलाईन डॉक्टरकडे जाताय बघा, रोज काय ना होत असताय का?
त्याकाच फोन करू होतो.
नाही. तर मित्रांनो निघाले आता मी, जाते पहिला खालती आते आत्याच्या घराकडे. आत्याच्या घराकडून त्याका घेतोय. त्यांचं काय त्यांच्याकडे पण काम चालू, त्यांच्या पण घराचं काम चालू आहे. खाली जाते त्या आत्याचा पण घर दाखवतोय. भटजी काय येणार थंय गणेश पूजन काहीतरी करू, गणेश पूजन आणि काहीतरी कुठं जायचं. तर पहिलं खाली जातोय आणि मग थंयसून मग निघतो. दाखवते खाली आत्याचा पण घर दाखवतो तुमका. आणि परत संध्याकाळी ह्या आमच्या 31चो जल्लोषचो कार्यक्रम हा देवगडला, तर त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे ह्या व्लॉगमध्ये टाकेन त्याचो पण सगळा काय असतं कसं असतं त्या साईडला. तर चला, तर आता शोधत होते काहीतरी आहोत, तर बाप्पाचा कॅमेरा भेटलो हा जुन्याचो, दाखव तुमका कसं काय आता. कोडक कॅमेरो दाखव. तर हे बघा बाप्पाचो कॅमेरो हा एकदम जुन्या पद्धतीचो लेन्स, कसे खोलतात काय होत चालतं की माहीत नाही, ट्राय नाही केले मी अजून. एकदम जुनं. तर ह्या साईडला ते हे टाकूचे रोल येतात ते टाकूचे होतोय वाटतं फिल्म. तर असो हा कॅमेरा,
हा, फोटो काढा.
मागचा कॅमेरा भेटला.
हा, चालू का?
काय माहिती चाललं, बघूच लागत खोलून.
युट्यूब व्हिडिओ करतास की तो?
सेल टाकू वाटतं त्या साईडला.
आता ह्याच्यातले बंदच झाले ना.
हा, हे बंदच झालं, लय जुनं हा.
आता कोणाचं आता मोबाईल सगळ्या.
भेटलो याच्या कपाटात. बापसान कधी घेऊन ठेवलं इल्ले आत्याच्या घराकडे आहे. बघा आत्ते बित्ते सगळी तयारीत लागली होत. काय करतो भटजी काय इलो ना.
फोन कर ये म्हणा तुला काम करून दे.
कोणा
देखव तरी आमका कोणतो.
कोण नाही व्हिडिओ बनवतो मी.
व्हिडिओ
आत्याचा घर, आत्याचा ह्या घर, आत्याचा हा पण घर आता चालू करूचा चालू केलं नाही. हा काम चालू जोरदार तकडे दाखव तुमका. कडसून प्रॉपर सगळं चालू केलं ना. सगळं मोळ. YouTube YouTube YouTube. <laughs> आणि आपण घर नवीन करतो, स्लॅबचा बांधतो चालू जोरदार काम. डबल नाही सिंगल नाही.
डबल मध्ये पाषाणी मध्ये एकदम कडक मध्ये.
हम्म. तर आपण बनवते राहतात. बघूया यांका पण 4-5 महिने सांगितलं ना, बघूया कधी होता. झाल्यावर पण दाखवी तुमका. <laughs> झाल्यावर पण दाखवी तुमका कसा केला आणि काय केलं तर. बघूया आतमध्ये काय करतात ती. अकडे अकडसून आहे ह्या साईडने आमची वाडी चालू होती. सगळं मस्त आहे की मळो. ये है हमारे आत्ते का घर. खंय गेली गे रामू? पूर्ण त्या करतले कोसळतले सध्या काढतात, कौलानी काढतात. आमची काढून झाली अकडसून. आत्याने काय गायब झाली अकडे होते आडला. हया जास्त आहे बघा कामा करता आता उठली, आता आता उठली, कामाक लागली.
आधी भाकरी घेऊ का माझ्या?
हो बघा काम करता, कामाक लागलो आता.
ठेवा ठेवा आधी आधी ठेवा इथे
हो आता लागलो कामाका. बघू शकता हो बघा जोरदार काम चालू केलं ना. अकडची रूम भरल्या नी या,
सगळा दाखवून कोरी आमचा.
हड भाऊजींक काय
सगळी रूम भरले ना इकडे.
युट्यूबला टाकतो.
<laughs> पूर्णपणे शांतता. आणि अजून भटजी काका इले नाही आहेत आणि माका ह्यो लेट करता <laughs> जाऊ का
नाही गावचं का
कानपाट पोडी.
कसं येईल सांगायला आली तेव्हा.
मग उद्या का तर विचारू तुला माका.
उद्या किती?
यांनी माका फसवलं ना आज, यांनी फसवलं माका यांनी.
हे उद्या जाऊया, उद्या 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 उद्या
उद्या ना, अरे ते काय करूचे पैसे पाठवचे का माका? उद्या बघतोय, उद्या बघतोय.
उद्या जाऊया, उद्याच जाऊया, उद्या जाऊया,
हा मग ताच सांगतोय का काय उद्या उद्या वार काय?
उद्या जाऊया. नाही तर उद्या काय वार, मंगळ बुधवार.
तर एका जाऊचो आपलो प्लॅन कॅन्सल झालेलो कणकवलीक, कारण बँकेचं काम होतं आता झालं आपलं. तर पण आपलो जल्लोषचो प्लॅन अजून पण जल्लोषला जाऊ संध्याकाळी. तर जल्लोषचा दाखवतो काय काय आता, कसा काय काय आता. तर भेटा जल्लोषला डायरेक्ट संध्याकाळी ठीक 7:30-8 वाजता निघलो. आता वाजले 10:30 वाजले. तर संध्याकाळी भेटा आरामात, दाखवत्या काय काय आता. ठीक आहे, चला. तर फायनली आम्ही इलो देवगड बीचला.
माका पण घे.
दाखव तुमका पुढे जाऊन. सगळी लाईटिंग बिटिंग केलेली आकडे पुढे रस्त्यात हो ट्रॅफिकवाले अडवलंय म्हणून त्या आम्ही गाडी तकडे लावलो, साईडला लावलो तकडे हो.
सगळा केलेला बाजूक लावला साईडला.
तसून जातो, दाखवतोय पुढे काय आता. बीच साईड आहे पूर्ण फुल एकदम डीजे बीजे लावले नाही. तर बघूया, चला पुढे.
सगळा जत्री टाईपच हा.
हा जत्रा एकदम गोवा गोवा झालेला एकदम आज.
ए माका पण घे. ए माका बसायचं आहे चले.
<laughs> बोर्डा
गाडी आमका याक नाही भेटत,
काय अख्ख्या भरला आकडे सगळा
पण सगळा मजा करायची. सात दुकान नाही भेटत हा.
कसला.
गोळ्यावाले चो
झेंडे दिसतात या ठिकाणी. राईट साईडला जेवढे आहेत ते सगळ्यांनी ओढायचंय.
अरे हर घर में अब एक.
आणि हय दरवर्षी कोण ना कोण सेलिब्रिटी बोलवतच बोलवतात हे लोक, त्यामुळे ती पण एक मजा असतात यांका बघून बघण्यासाठीची.
आमच्या पण सगळ्या माता भगिनी बंधू, हा सगळे सगळेजण इकडे सज्ज आहेत.
हा म्हणजे तिकडे इकडे गाणं ना सगळे.
सज्ज आहेत की नाही? हे आपल्याला जिंकायचंय बस.
आवाज, हा आवाज पाहिजे सगळ्यांचा. हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा.
आणि जसे 12 वाजले त्याच्यानंतर फटाक्यांची आतषबाजी चालू झाली जोरदार, बघू शकतास तुम्ही, मजा येईल बघून तर.
4, 3, 2, 1. Happy new year! सगळ्यांचं खूप खूप स्वागत 2025 मध्ये. नववर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देवगड तालुका पर्यटन व्यापारी संस्था आणि जल्लोष समितीकडून सर्व देवगडवासियांना, प्रेक्षकांना खूप खूप नववर्षाच्या शुभेच्छा.
Happy new year, happy new year, happy new year, happy new year भाई. तर बघितलास, अशा प्रकारे आमच्या जल्लोष साजरो केला होता. दरवर्षी असता, यावर्षी जरा कमी होतं. म्हणजे गेल्या वर्षी काहीतरी सँड आर्ट केलेले होते, म्हणजे वाळूपासून जे मूर्ती बिर्ती बनवते ते बनवलेले होते. परत अजून काय नाही काय होत होतं बनवलेला.
तर ह्यावर्षी फक्त एवढाच होता की कॉन्सर्ट होतो, बाकीचा होता. पण ह्यावेळी ते झोपाळ बिपाळ ते नवीन लावलेले होते, जे होते गेल्या वर्षी ना होते. दुकानात कॉमन आहे, दुकानात हर टाईम असतात आणि गर्दी पण बेफाम होती काल. बघितलं असं तुम्ही व्हिडिओ दाखवले असतं तुमका. तर मजा येईल. 31 आमचं असं गेलेलो हा. तुम्ही पण कोणी इला असत तर कमेंट करून सांगा की आम्ही पण होतो होतं देवगडच्या असतील कोणतरी, म्हणजे भरपूर पब्लिक होता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा अशी विनंती करत आहे. बाय.